हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या हद्दीत कुंटणखाना असल्याच्या काही वृत्तपत्रातील बातम्यांमुळे गावात संतापाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र प्रत्यक्षात या घटनेचा आणि कुंभोजच्या हद्दीचा काहीही संबंध नसून पोलीस प्रशासनाकडून झालेल्या चुकीमुळे हे घडल्याचं समोर आलंय. हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी या प्रकरणी खुलासा करत चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी अनेक दैनिकांनी कुंभोज इथं कुंटणखाण्यावर छापा टाकल्याची बातमी फोटोसहित प्रसिद्ध केली होती. त्यामुळे जिल्ह्यात कुंभोज गावाची नाहक बदनामी झाल्याची चर्चा सुरू झाली होती. पोलिसांकडून प्रसारमाध्यमांना दिलेल्या प्रेस नोटमुळे चुकीची माहिती छापून आल्यानं गावातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली होती. कुंभोज ग्रामपंचायतीचे उपसरपंच अप्पासाहेब पाटील, सदाशिव महापुरे, छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक अमित साजनकर, पत्रकार विनोद शिंगे, सचिन भानुसे, सचिन लोंढे, शकील सुतार, वसंत कांदेकर, यौवन घाटगे, सागर सुवासे, सुरेश भगत, विनायक पोद्दार, विश्वजित माने यांच्यासह कुंभोज परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांना निवेदन दिलं. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं की या घटनेची तपासणी रात्रीच्या वेळी झाल्यानं प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित असलेल्या ठिकाणच्या माहितीवरून माहिती देण्यात आली होती. तसंच या भागाची काही अधिकाऱ्यांना माहिती नसल्यानं गावचं नाव चुकीचं दिलं गेलंय. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कुंटणखाना चालत नसल्याचा खुलासाही त्यांनी केलाय. पोलिसांच्या या खुलाशामुळे कुंभोज गावावरील बदनामीचा डाग पुसला गेला असून याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.